अर्धवट ऐकून अर्धवट बोलण्याच्या ऐवजी पूर्ण मुलाखत ऐकली तर चांदीवालजींनी सांगितलं, मला समोर पुरावे दिसत होते, पण कशा प्रकारे कॉम्प्रोमाइज चाललं होतं, कशा प्रकारे साटलोटं चाललं होतं, कशा प्रकारे ते पुरावे मला घेता येणार नाही हे प्रयत्न चालले होते, याचा सगळा उलगडा केलाय. मला ते माहिती आहे, यांनी मला जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न अनेक वेळा केला, पण ईश्वर माझ्या पाठीशी आहे, जनता माझ्या पाठीशी आहे.
Fadnavis, I'm from Kerala. Please in English. Are you confident that
Yes, I am totally confident that our Mahayuti will get 100% majority.
There are allegations that BJP is trying to divide, cut short the reservation of SC, ST, OBC.
It is Rahul Gandhi who has said that they will remove the reservation. Modi ji has given the reservation.
So there are now see.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.